नमस्कार, कसे आहात? शेवग्याच्या शेंगा पाहून आपल्या सर्वांना आज अंदाज आलाच असेल की आज आपण कोणती भाजी बनवणार आहोत. तर अस्सल गावरान पद्धतीने बनवलेली आज आपण शेवग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तुम्ही बघून पाहू शकता की किती छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी तरी आलेली आहे आणि एकदम झणझणीत असा याचा रस्सा तयार झालेला आहे. एकदम गावरान पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण या भाजीसाठी मसाला काढण्यासाठी सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी इथे घेतलेलं आहे खोबरं, त्यानंतर मी घेतलेलं आहे लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जी आहे तर ती देठासकट मी कापून घेतलेली आहे थोडीशी. आणि त्यानंतर हे जे आहेत हे खुरासणे आहेत, त्याला काही ठिकाणी काराळे पण बोलतात. आणि इथे घेतलेलं आहे थोडेसे शेंगदाणे. तर आपण सर्वप्रथम हा मसाला जो आहे तर तो भाजून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर आपण यामध्ये थोडे जे शेंगदाणे घेतलेले होते तर ते शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि थोडं तेल टाकून आपण ते भाजून घेणार आहे. मंद आचेवरतीच मी हा पूर्ण मसाला भाजतेय. शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून झाल्यानंतर आपण ते काढून त्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहे. थोडा असाच मसाला असणार आहे, परंतु ह्याचीच भाजी एकदम छान अशी बनते. अगोदरच्या काळामध्ये बायकांना जास्त मसाले नसायचे, त्यामुळे कमीत कमी मसाल्यामध्येच त्या भाजी बनवायच्या आणि तीच खूप छान अशी तयार व्हायची. आपण पण अगदी त्याच पद्धतीने ही भाजी बनवणार आहे. आता आपण जे खोबरं आहे तर ते परतण्यासाठी टाकलेलं आहे. अजून थोडंसं तेल मी यामध्ये ऍड केलंय. आता खोबरं जे आहे तर ते थोडंसं लाल रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. खोबरं भाजल्यानंतर यामध्ये जे बाकी खुरासणे होते तर ते पण मी भाजून घेणार आहे. शेवगा हा खाण्यासाठी गुणकारी असतो, परंतु बऱ्याच लोकांना तो आवडत नाही, म्हणून काही ठिकाणी याची भाजी बनवली जात नाही. परंतु तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अशी ही भाजी बनवून पहा, नक्की आपल्याला आवडेल. तर आपण कुठेही न जाता आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. खोबरं भाजल्यानंतर आपण ते काढून घेतलेलं आहे. उरलेल्या तेलामध्येच आपण जे खुरासणी होती तर ती खुरासणी भाजण्यासाठी टाकणार आहे. खुरासणी भाजण्यासाठी एक गोष्ट लक्षात असू द्या, खुरासणी भाजत असताना जास्त पण भाजून देऊ नका, नाहीतर ते एकदम करपल्यासारखे लागतात, टेस्ट खराब होते त्याची. त्यामुळे आपण थोडेसे तडतडायला लागल्यानंतर ते काढून घ्या आणि मंद गॅसवरतीच भाजून घ्या. तुम्ही बघू शकता आता इथे आपण जे खुरासणे आहेत तर ते थोडेसे तडतडायला लागलेले आहेत. तर मी आता हे काढून घेणार आहे. मसाला थंड होईपर्यंत आपण बाकी तयारी करूयात. तर आता ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत तर त्या आपण कापून घेऊयात, म्हणजे थोडेसे कट करून छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण हे तुकडे करून घ्यायचे आहेत. शेवग्याची शेंग कट केल्यानंतर त्याची जी वरची साल आहे तर ती पण थोडीशी काढून घ्यायची, म्हणजे शिजायला लवकर शिजतात. अशा पद्धतीने आपण सर्व शेंगा ज्या आहेत तर त्या कट करून घ्यायच्या आहेत आणि पाण्यामध्ये थोडेसे भिजवून ठेवायचे आहेत. कधी कधी आपण ह्या शेंगा ज्या आहेत ना तर त्या फ्रीजमध्ये ठेवत असतो बाजारातून आणल्यानंतर. तर अशा वेळेला ज्या शेंगा आहेत तर त्या फ्रीजमधून काढल्या काढल्या जर आपण भाजी बनवायला घेतली तर ती लवकर शिजत नाही. त्यामुळे थोडंसं आपण कापून घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, म्हणजे त्याचा जो थंडपणा आहे तो ते निघून जातो आणि भाजी लवकर शिजते आणि टेस्ट पण चांगली येते. म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून यामध्ये ह्या भिजत ठेवणार आहे. आता आपण भाजून ठेवलेला जो मसाला होता तर तो पूर्णपणे थंड झालेला आहे, तर तो आपण आता वाटून घेऊया. अगोदर आपण इथे खोबरा आणि खुरासणी जे आहे तर ते बारीक वाटून घेणार आहे. हे वाटत असताना मी इथे चवीप्रमाणे मीठ पण टाकते. मिठाने मसाला एकदम बारीक वाटला जातो. खुरासणी वाटण्यासाठी मिठाचा चांगला वापर होतो, म्हणजे ते बारीक होतात. एकदा वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर वाटत आहे. लसूण आणि कोथिंबीर एकदा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात आणि त्यानंतर तो मसाला जो आहे त्यामध्ये पाणी टाकून पातळ वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून अशा प्रमाणे मी पातळ वाटून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला एकदम बारीक वाटला गेलेला आहे. आता आपण कढई तापण्यासाठी ठेवूयात आणि त्यामध्ये थोडंसं मी 2 चमचे तेल टाकून घेत आहे. त्यानंतर तेल तापलेलं असताना मी यामध्ये टाकली होती मोहरी आणि जिरी आणि जो मसाला वाटलेला आहे तर तो मसाला परतण्यासाठी टाकलेला आहे. हा मसाला परतत असताना त्यामध्ये सुके मसाले पण आपण टाकून घेऊयात. हा मी घरगुती बनवलेला मसाला आहे. त्यानंतर मी इथे वापरतेय धना पावडर. त्यानंतर मी टाकणार आहे लाल तिखट. त्यानंतर आपण वापरणार आहोत कांदा लसूण मसाला आणि हळदी पावडर. हे सगळे मसाले जे आहेत ना तर आपण भाजी किती बनवताय त्याप्रमाणेच या मसाल्यांचा वापर करायचा आहे. आपण डेली घरामध्ये जी भाजी बनवता त्यासाठी जे मसाले असतात तर त्याप्रमाणेच आपण ह्या मसाल्यांचा वापर करायचा आहे. इथे मी 2 ते 3 लोकांसाठी भाजी बनवत आहे. त्यानंतर मी जे मिक्सरचं भांडं होतं त्यात मसाला वाटलेला त्यातच थोडंसं पाणी टाकून ते पाणी ह्या मसाल्यामध्ये ऍड केलेलं आहे, म्हणजे मसाला खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित असा परतला जाईल. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजेच मसाला आता परतलेला आहे. तर आपण आता टाकून घेऊयात हिरवीगार चिरलेली कोथिंबीर. थोडंसं हलवून घेतल्यानंतर आपण यामध्ये ऍड करणार आहोत चिरून ठेवलेल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत तर त्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये सर्व टाकून घ्यायच्या आणि नंतर आपण मसाला आणि शेवग्याच्या शेंगा मस्त अशा मिक्स करून घेणार आहे. आपण बघू शकता हेच इतकं छान दिसतंय की आपल्याला असं जरी खाल्लं तरी चालणार आहे. फक्त आपण यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आणि जे शेंगदाणे मी वाटून ठेवलेले आहेत तर ते वाटून टाकण्याची याला गरज नाहीये. तर सुकी शेवग्याची शेंगाची भाजी पण खूप छान लागते. तर अशा प्रमाणे आपण हा मसाला टाकून त्यावरती झाकण ठेवून शिजून जर घेतलं तर आपण असंच पण खाऊ शकता. परंतु मी यामध्ये 1 ते 2 मिनिटच फक्त झाकण ठेवलेलं आहे, पूर्ण शिजवलेलं नाहीये.
आता आपण मगाशी जे शेंगदाणे वाटायचे ठेवलेले होते तर ते शेंगदाणेच एकदम बारीक पाणी टाकून वाटून घेऊन यामध्ये ऍड केलेले आहेत. आता आपण छान असं हलवून घेऊयात. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान अशा या शेवग्याच्या शेंगा दिसत आहेत. जशा त्या दिसायला छान वाटतायत तसंच ही भाजी जी आहे तर ती खायला पण खूप छान लागते. आपण एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही जाऊ नका. आता आपण यामध्ये पाणी ऍड करणार आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटलेला होता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं कारण शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी पाणी थोडं जास्त लागतं आणि ह्या रस्स्यामध्ये जर असेल तर शिजायला थोडासा वेळ पण लागतो. त्याच प्रमाणानुसार थोडासा अंदाज घेऊन मी पाणी यामध्ये ऍड केलेलं आहे. आपल्याला भाजी किती पातळ हवी आहे त्याप्रमाणेच इथे पाण्याचा वापर करायचा. जेवढी भाजी पातळ हवी असेल त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकायचं, म्हणजे ते पाणी शिजण्यासाठी वापरलं जाईल आणि आपल्याला जेवढी भाजी हवी आहे तेवढीच राहील. तर आता इथे मी पाणी ऍड करून घेतल्यानंतर उकळी घेणार आहे. उकळी आलेली आहे भाजीला. भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर मी झाकण ठेवून ते शिजण्यासाठी ठेवणार आहे. झाकण हे आपण भाजीला उकळी आल्यानंतरच ठेवायचं, कारण यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. जर भाजीला उकळी आलेली नसेल आणि आपण वरतून जर झाकण ठेवलं तर ती भाजी वरती उतू येऊ शकते, म्हणून आपण झाकण ठेवताना हे उकळी आल्यानंतरच ते ठेवायचं आहे. तर आता आपण इथे झाकण ठेवून मस्त अशी शिजून देणार आहे. मंद आचेवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपण भाजीला शिजवून घेणार आहे. 10 ते 15 मिनिट भाजी शिजल्यानंतर मी इथे शेंगा चेक करून घेते. अशा आपण चमच्यामध्ये घेऊन चमच्याच्या साहाय्याने चेक करून घ्यायच्या आहे. त्या जर लवकर दाबल्या गेल्या तर त्या शेंगा शिजल्या असं समजावं. आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. मी आता सर्व करतेय. आपण बघू शकता ही भाजी किती कमी साहित्यामध्ये तयार झाली. कोणत्याही प्रकारचं एक्स्ट्राचं साहित्य मी इथे वापरलेले नाही. घरामध्ये असणारं साहित्य हे आहे. असेच अगोदर गावरान पद्धतीने भाज्या बनवल्या जायच्या. अशा सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो जरूर करा. म्हणजेच आपल्याला याची नोटिफिकेशन भेटून आपल्याला ह्या रेसिपी पाहता येतील आणि ट्राय करता येतील. चला तर मग पुढे भेटूयात अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपण ह्या रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.